मित्रो नमस्कार. आज 21 एप्रिल 2024. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषण मुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण या पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह आजची सायकल सफर आणि त्याचबरोबर सायकलिंगच्या सोबतच ट्रेकिंग. मित्र हो, महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यामध्ये पसरलेला हा आपला महाराष्ट्राचा हा असणारा परिसर आणि पलूस ते अर्थातच कुंडल आजची ही सायकल सफर आणि त्याचबरोबर ट्रेकिंगचा हा एक अनुभव आज सध्या आम्ही घेतो आहोत. सध्या आम्ही कुंडलचं ऐतिहासिक असणारे ही भूमी आणि या कुंडल भूमीमध्येच असणारं वेगवेगळे जे काही वैशिष्ट्य आहेत त्यातलंच एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी अथांग असं पसरलेला हा डोंगर रांगांचा प्रदेश, परिसर आणि या परिसरासोबतच या ठिकाणी असणारं सध्या जय वीरभद्र मंदिर आणि एकूणातच या ठिकाणाहून दिसणारं कुंडलचं हे विहंगम असं दृश्य या ठिकाणी आम्ही सध्या पोचलेलो आहोत. सोबत आहेत गडकोट किल्ल्याचा अभ्यास करणारे अभ्यासक महेश मदने, त्याचबरोबर आविष्कार मदने आणि चिरंजीव वरदराज मलमे आणि मी Himmatrao Malame sir पलूस. सर्वांच्या सोबत आजची ही पलूस ते कुंडल अशी ड्युएलथॉन म्हणायला काय हरकत नाही. सायकलिंग प्लस ट्रेकिंगचा अनुभव सध्या आम्ही आज या ठिकाणी घेतो आहोत. आणि मित्र हो, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. परिसर या ठिकाणी काही ठिकाणी सुकलेला वाळलेला परिसर या ठिकाणी दिसतो आहे आणि काही ठिकाणी हिरवीगार अशी आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते. या सगळ्याचा एकच भाग आपण पर्यावरणाचं आणि त्याचबरोबर आपल्या परिसराचं जे काही संरक्षण आणि संवर्धन आहे त्यामध्ये आपण आपला एक सहभाग दिला पाहिजे. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण ही काळाची गरज लक्षात घेऊन आपण आरोग्याबरोबरच पर्यावरणाचं आरोग्यही जपूया आणि आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. मी Himmatrao Malame sir पलूस. धन्यवाद, नमस्कार.